रामकृष्ण हरी ज्ञानेश्वरी अध्याय 14वा ओवी क्रमांक 137 पासून. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, जगताचा व माझा कोणत्या गुणाने आणि कसा संबंध आहे ते मी तुला सांगतो. गुण किती आहे, धर्म काय आहे, तसे त्यांचे स्वरूप नावे काय आहे, ते कशापासून उत्पन्न होतात हे वर्म मी तुला सांगतो. तरी सत्व रज तम अशी तीन गुणांची नावे आहेत जी मायेपासून उत्पन्न झाले. त्यात सत्वगुण हा उत्तम, रजोगुण हा मध्यम आणि तमोगुण हा कनिष्ठ होय. हे तिन्ही गुण एकाच वृत्तीच्या ठिकाणी उत्पन्न होतात. ज्याप्रमाणे एकाच देहाला बाल्य, तारुण्य, वार्धक्य या तीन अवस्था येतात. उत्तम सोन्यात किडाळ सोने मिळाल्यावर जो जो त्याचे वजन वाढते तो तो सोने फिके दिसते आणि कसास कमी उतरते. ज्याप्रमाणे आळस आल्यावर जागृती नाहीशी होते आणि झोप वाढते, त्याप्रमाणे अज्ञानाचा स्वीकार केल्यावर जी वृत्ती वाढते तिला सत्व रजतम असे म्हणतात. अर्जुना, याच वृत्तीला गुण म्हणतात. तर आता हे गुण मनुष्यास कशाप्रमाणे आकळतात ही लक्षणे आहेत. तर जीवात्मा ज्यावेळी देहाचा अभिमान धरतो त्याच वेळी त्याला वाईट शकून होतात असे समज. आजन्म मरणात जोपर्यंत देहावर ममत्व ठेवले नाही तोपर्यंत त्याला गुणांची बाधा होत नाही. ज्याप्रमाणे गळास लावलेले आमिष माशाने तोंडात धरले नाही तोपर्यंत कोळी गळ हलवून पाहतो, तोच माशाने तोंडात धरल्यावर पटकन ओढून घेतो. त्याचप्रमाणे सत्वगुण हा कोणी पारधी सुख आणि ज्ञान या पाशांनी जीवास ओढतो. ज्याप्रमाणे मृग पारध्याच्या पाशात सापडल्यावर तडफडतो, त्याचप्रमाणे जीव सत्वगुणाच्या सपाट्यात सापडल्यावर मी ज्ञानी आहे अशी वल्गना करतो. माझ्याप्रमाणे कोणी जगात ज्ञाता नाही अशी घमेंड बाळगतो. या कारणाने आत्मज्ञानापासून होणारे जे सुख ते आपल्या हातचे दवडतो. मग विद्वान म्हणून कोणी आपला बहुमान केला असता आनंद पावतो व लाभ झाला असता हर्ष मानतो. माझ्याप्रमाणे कोणी जगात सुखी नाही असे मानतो. माझ्यासारखा या जगात दुसरा कोणी सुखी नाही असे माझे केवढे भाग्य असे मानून अष्टसात्विक भावांनी तो भरून जातो. आणि एवढ्यानेच आटपत नाही तर जगात काय तो मीच एकटा विद्वान असे अहंकाराचे दुसरे एक लचण पाठीस लावून घेतो. आपण स्वतः ज्ञानरूप आहोत, ज्ञान नाहीसे झाल्याबद्दल त्याला दुःख वाटत नाही, परंतु उलट विषय ज्ञानाच्या भरात तो गगना एवढा फुगतो. ज्याप्रमाणे एखादा राजा स्वप्नात भिकारी होऊन भिक्षा मागण्यास निघाल्यावर इतरांपेक्षा थोडी जास्त भिक्षा मिळाल्यामुळे आपण इंद्र आहो असे समजतो.
ज्याप्रमाणे अर्जुना जीवात्म्याने देहाचा अभिमान धरल्यावर बाह्य ज्ञानाने त्याची स्थिती होते. प्रवृत्तीशास्त्रात तो निपुण होतो, यज्ञ विद्येत तो निष्णात बनतो, किंबहुना स्वर्गातली सुद्धा बातमी जाणतो. आणि माझ्याशिवाय या जगात दुसरा कोणी ज्ञानवान नाही व चातुर्यरूपी चंद्रास प्रकाश करण्यास माझे चित्त गगनरूपी आहे असे मानतो. याप्रमाणे सत्वगुण हा जीवात्म्यास सुख आणि ज्ञान यांच्या काढण्या लावून पांगोळा जसा बैलास ओढतो त्याप्रमाणे आपल्या ताब्यात आणतो. आता रजोगुणही या जीवास कसे बंधन करतो तीही लक्षणे ऐक.